जगी पाहता सात ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे, पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. श्रीराम. आपल्याला जे सत्य शोधायचे आहे ते सहजासहजी सापडणार नाही, त्यासाठी भरपूर प्रयत्न करावे लागतील असे समर्थांनी या श्लोकात सांगितले आहे. प्रयत्नांवर तर समर्थांचा पूर्ण भर आहे. सातत्याने अचूक प्रयत्न करायला हवे असं ते नेहमीच सांगतात. जगातल्या शास्त्रज्ञांनी सुद्धा जे शोध लावले ते अचानक एका दिवसात लागलेले नाही. त्यासाठी त्यांनी आयुष्यभर अतिशय कष्ट घेतले आहेत. खूपदा त्यात त्यांना अपयशही आले असेल, तरीही निराश न होता, खचून न जाता त्या सगळ्यांनी प्रयत्न चालूच ठेवले आणि एक दिवस त्यांना यश आलेच. हीच गोष्ट आपला अभ्यास, आपला व्यायाम यासाठी लक्षात ठेवायची आणि त्यातलं सातत्य सोडायचं नाही. या प्रयत्नांचं आणि प्रयत्नांनंतर मिळालेल्या अफाट यशानंतरही पाय जमिनीवरच असणं म्हणजेच यशाबद्दल गर्व वाटू न देणंही महत्त्वाचं असतं. कसं ते बघ. हिंदी सिनेमातले प्रसिद्ध अभिनेता अमिताभ बच्चन माहीतच आहेत, बरोबर? तेच कौन बनेगा करोडपतीचे अँकर, सूत्रसंचालक. त्यांच्या बाबतीत घडलेली गोष्ट आहे ही. एका मुलाखतीत त्यांच्या यशाचं रहस्य काय असं त्यांना विचारलं तर अमिताभजी म्हणाले, या सगळ्यात माझं विशेष काहीच नाही. जे काही उत्तम आहे ते सगळं दिग्दर्शक, मला संवाद लिहून देणारे, म्युझिशियन, बॅक आर्टिस्ट, कॅमेरामन अशा सगळ्यांमुळे तुम्हाला मी पडद्यावर चांगला दिसतो. त्यात माझं कौतुक करण्यासारखं काहीच नाही. यावर तरीही पुढे मुलाखत करता विचारतो, असं कसं म्हणता येईल, काहीतरी असेलच ना तुमचं. त्यावर अमिताभजी जे म्हणाले ते लक्षात ठेवून तसं वागायला हवं हं. ते शांतपणे एवढंच म्हणाले, यात माझं काही असलंच तर फक्त 10% माझे आहेत, बाकीचे 90% या सगळ्यांचे. मात्र माझे जे 10% आहेत ना ते 100% कसे देता येतील ते मी बघतो. म्हणजे बघ बरं, प्रयत्नात कोणतीच तडजोड करायची नाही हेच खरं. याही श्लोकात समर्थ पुन्हा भ्रम शब्द वापरतात. मघाचाच उदाहरण बघ बरं, यशाने हुरळून जाणं सुद्धा भ्रमच आहे ना. इतकं मोठं यश मिळूनही अमिताभ यांना गर्व अजिबात नाही. भ्रमाचं दुसरं उदाहरण ऐक, अगदी वेगळं आणि तू अनुभव घेतलेलं. ऐन उन्हात दुपारच्या वेळी डांबरी रस्त्यावर तू मृगजळ पाहिलं आहेस ना? दुरून तर त्यात आपल्या गाडीचं प्रतिबिंबही दिसतं, पण जवळ जाताच कळतं की तो भ्रम होता. दोरीला साप समजणे, मृगजळ दिसणे हे सगळे भ्रमच आहेत आणि नक्की खरं काय हे आपल्याला समजलं की भ्रम नाहीसा होतो.
तसंच आपल्याला दिसणारं जग खरं नाही, टिकणारं नाही. काल पाहिलेली झाडावरची कळी तिचं आज पूर्ण फुललेलं फूल झालेलं असतं आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर ते कोमेजून गेलेलं असतं. आपणही वयाने मोठे होत असतो, म्हणजेच बदल कायम होत राहणार आहे. मात्र जे सत्य आपल्याला शोधायचं आहे, आपल्या आतला जो परमेश्वर आपल्याला बघायचा आहे तो बघण्यासाठी आपले दोष काढून टाकावे लागतील. निर्मळ मनानेच परमेश्वराचा शोध घेता येतो हे समर्थ आपल्याला सतत सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.